तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. So मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत Pidilite Industries लिमिटेडबद्दल. सो मित्रांनो, Pidiliteबद्दल तर तुम्हाला माहीतच असेल, फेविकॉल, फेविक्विक ह्यांसारखे मोठमोठे ॲडेझिव्ह ब्रँड्स ही कंपनी मित्रांनो मॅन्युफॅक्चर करते आणि अर्थातच खूप चांगली कंपनी आहे, एक लार्ज कॅप कंपनी आहे आणि एक मल्टीबॅगर कंपनी ह्या ठिकाणी ठरलेली आहे. 2815 रुपये 90 पैसे मित्रांनो कालच्या ट्रेडिंग सेशनचं ह्या ठिकाणी क्लोजिंग प्राईस होतं. आत्तापर्यंत मित्रांनो रिटर्न्स बघा, तुमचे डोळे ह्या ठिकाणी मित्रांनो फिरतील पूर्णतः. म्हणजे बघा 44,882% रिटर्न्स या कंपनीने मित्रांनो दिलेले आहेत 1999 पासून. 5 वर्षामध्ये मित्रांनो 94% रिटर्न्स, एक वर्षामध्ये 4.35% रिटर्न्स, 6 महिन्यामध्ये मित्रांनो 11.82% निगेटिव्ह रिटर्न्स, एका महिन्यामध्ये 7.91% निगेटिव्ह रिटर्न्स, 5 दिवसांमध्ये 1.54% निगेटिव्ह रिटर्न्स आणि काल इंट्राडेमध्ये 1.11% तेजी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आता अर्थातच मित्रांनो 5 वर्षाचा जो काही परफॉर्मन्स आहे तो खूप जास्त विशेष नाही आहे. त्याचं कारण काय मित्रांनो की बघा आता कंपनी एक मोठी कंपनी झालेली आहे, तर थोडंसं त्याच्यामध्ये काय येणार आहे मित्रांनो, सॅच्युरेशन येणं ह्या ठिकाणी काय होतं एक्सपेक्टेड होतच. आता मित्रांनो ह्या ठिकाणी ह्या कंपनीमध्ये सध्या बाईंग करण्याची खूप जास्त मित्रांनो चांगली संधी आलेली आहे असं सध्या तरी वाटते, कारण ह्याचा जो काय लाईफ टाईम हाय होता 3363 रुपयांच्या आसपासचा, तेथून जर मित्रांनो तुम्ही विचार केला तर स्टॉक ऑलमोस्ट 16% ह्या ठिकाणी घसरताना आपल्याला दिसलेला आहे आणि एका चांगल्या सपोर्ट लेवलवरती हा स्टॉक काय करतोय मित्रांनो, ट्रेड करतोय. पण सर्वप्रथम आपण ह्याच्या व्हॅल्युएशन विषयी मित्रांनो आपण चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, Pidiliteचे जे काही व्हॅल्युएशन्स आहेत अर्थातच खूप जास्त हाय व्हॅल्युएशन्स आहेत, पण कंपनी एक चांगली कंपनी आहे, आपल्या सेक्टरमध्ये एक चांगली मोनोपॉली या ठिकाणी राखून आहे. आता सध्याचा पी मित्रांनो 72चा या ठिकाणी पी आहे आणि बुक व्हॅल्यू 171चे आणि 2813 रुपयांचं करंट प्राईस आहे. म्हणजे बुक व्हॅल्यूचा जर विचार केला तर मित्रांनो स्टॉक ऑलमोस्ट 16 पटीने महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा. 29चा मित्रांनो रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि 22चा ह्या ठिकाणी रिटर्न ऑन इक्विटी ह्या ठिकाणी आपल्याला सध्या दिसतोय. आता कंपनी मित्रांनो इतके महाग व्हॅल्युएशनवरती सुद्धा ह्या ठिकाणी जे काही त्याचं लेवल आहे ते ह्या ठिकाणी जास्त घसरत नाही आहे, म्हणजे कंपनी 40-50% पडत नाही. त्याचं कारण काय, मोनोपॉली. येस मित्रांनो, मोनोपॉली हे एक ह्याचं मोठं कारण आहे. ॲडेझिव्ह सेक्टरमध्ये ह्यांची एक मोठी मोनोपॉली आहे. फेविकॉल, फेविक्विक ह्यांसारखे जे काही मोठमोठे ब्रँड्स आहेत, ओके, हे सगळे मोठमोठे ब्रँड्स मित्रांनो ही कंपनी बनवते, ज्याच्या कारणाने काय आहे ह्यांचं एक चांगलं मोनोपॉली, एक चांगला मार्केट शेअर ह्या ठिकाणी क्रिएट झालेला आहे. त्याच्यामुळे स्टॉक मित्रांनो जरी पडला तरी मॅक्सिमम 15-20% पडतो, त्याच्यानंतर पुन्हा एकदा काय करतो, बाउन्स बॅक करतो. आता मित्रांनो आपण चर्चा करूया की सध्याच्या लेवलवरती आपण ह्यामध्ये बाईंग करू शकतो का. सो ऑलरेडी मी काय करतो, ह्या ठिकाणी अपस्टॉक्सवरती जातो आणि ह्या ठिकाणी जो काय ह्याचा चार्ट पॅटर्न आहे त्याचा थोडंसं अनालिसिस करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करतो. आता मित्रांनो बघा, दोन गोष्टी आहेत. पहिलं म्हणजे काय, स्टॉक एका अपट्रेंड वेजमध्ये आपल्याला वर जाताना दिसतोय. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की स्टॉकमध्ये एक अपट्रेंड वेज आहे. Okay, just 1 second. आणि जर ह्या ठिकाणी तुम्ही निरखून पाहिलं मित्रांनो तो अपट्रेंड वेजमध्ये हा जो काही खालील सपोर्ट लेवल आहे, ओके, तो ह्यासाठी इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल होता एक साधारणतः 2691, म्हणजे तुम्ही 2700चा सपोर्ट तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता. तो ह्यासाठी काय होता, एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल होता. आता सायमल्टेनियसली मित्रांनो 200 EMSOच्या जवळच हा स्टॉक काय करतोय सध्या ह्या ठिकाणी ट्रेड करतोय.
सो काल थोडंसं मित्रांनो बाउन्स बॅक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो सध्याचे जे काही लेवल्स आहेत मित्रांनो ते एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल्स आहेत असं मला वाटतंय. सो ह्या सपोर्ट लेवलवरती आपण हा स्टॉक काय करू शकतो, थोडा थोडा बाय करायला ह्या ठिकाणी मित्रांनो काय करू शकतो, सुरुवात करू शकतो. आता तुम्ही जर हा स्टॉक खाली आला तर आणखीन कुठे कुठे ॲव्हरेज करू शकता. इव्हन मित्रांनो बघा, हा स्टॉक जरी तुम्हाला आणखीन खालच्या लेवलला मिळत असेल, म्हणजे एक साधारणतः मला वाटतंय 2513 रुपयांच्या लेवलला सुद्धा जर हा स्टॉक तुम्हाला मिळत असेल तर तेथे तुम्ही आणखीन बाईंग ह्या स्टॉकमध्ये करू शकता. कारण का तिथे मित्रांनो जे काही लेवल आहे ते 200 EMAचं लेवल आहे आणि 200 EMA जो असतो मित्रांनो तो एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलचं काम करतो. म्हणजे एक तर तुमची ट्रेंड लाईन मित्रांनो त्या ठिकाणी आहे, त्याचसोबत मित्रांनो तुमचा 200 EMA तेथे आहे, त्यामुळे एक तो मेजर सपोर्ट असेल 2500चा. ओके, जनरली इतका खाली हा स्टॉक येईल सध्या तरी असं वाटत नाही आहे. मार्केटची कंडिशन सुधारल्यानंतर हा स्टॉक मित्रांनो पुन्हा एकदा काय करेल, बाउन्स बॅक करेल आणि येत्या काहीच दिवसांमध्ये मला असं वाटतं की हा स्टॉक जो आहे मित्रांनो एक साधारणतः 3200पर्यंतचे लेवल आपणाला इझिली दाखवू शकतो. ओके, असं मला सध्या तरी वाटतंय. पण जर हा स्टॉक खाली जरी आला तर एक 2500चे लेवल मित्रांनो इम्पॉर्टंट लेवल असेल, तेथे सुद्धा तुम्ही हा स्टॉक काय करू शकता, ॲव्हरेज करू शकता. सो मित्रांनो बघा, ही जी काही रेकमेंडेशन आहे ती फक्त आणि फक्त एक मी ॲनालिसिस तुम्हाला ह्या ठिकाणी देतोय, कोणतीही बाईंग रिकमेंडेशन ही ह्या ठिकाणी नाही आहे. अर्थातच स्टॉक खूप जास्त स्ट्रॉंग आहे. जर तुम्ही शॉर्ट टर्म ट्रेडिंग करणार असाल किंवा जर तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टर जरी असाल तरी तुम्ही ह्या स्टॉकला तुमच्या वॉचलिस्टमध्ये ठेवू शकता. एक चांगली मोनोपॉली ब्लूचिप कंपनी आहे, एक चांगला बेनिफिट तुम्हाला लॉंग टर्ममध्ये ह्या ठिकाणी कंपनी देऊ शकते. पण अगेन ही कोणती बाईंग रिकमेंडेशन नाही, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार ह्या ठिकाणी नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. कोणती इन्व्हेस्टमेंट करण्याआधी तुमच्या फायनान्शियल सल्ला जे काही ॲडवायझर्स आहेत त्यांचा सल्ला नक्की ह्या ठिकाणी घ्या मित्रांनो, मगच पुढे ह्या ठिकाणी कुच करा असं मी तुम्हाला ह्या ठिकाणी म्हणेन. सो मित्रांनो, आपला कंटेंट तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या भावाला सध्या तुमच्या सपोर्टची ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो भेटतो पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन कंटेंटसोबत, तोपर्यंत द्या मला परवानगी. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.